बदलापुरात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संयुक्त विद्यमानं ही स्पर्धा आजपासून बदलापुरात पार पडणार आहे. बदलापूरच्या मराठी शाळेत ही स्पर्धा होणार असून या स्पर्धेत एकूण छत्तीस संघ सहभागी होणार आहेत. यामध्ये चोवीस संघ पुरुष तर बारा संघ महिलांचे असणार आहेत. सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान ही स्पर्धा होणार आहे. युवा सेना प्रमुख व आमदार आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे आयोजित करण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धेचा आनंद बदलापूरकरांनी घ्यावा असं आवाहन आयोजनकर्ते शिवसेना शहर प्रमुख किशोर पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलंय.
स्पर्धेचं स्वरूप तर भव्य दिव्य असणार आहे. या स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धा आहेत. ठाणे जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने या स्पर्धा आम्ही इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे भरवलेल्या आहेत. आणि या कबड्डी स्पर्धेत चोवीस संघ पुरुषांचे आणि बारा संघ महिलांचे इथे खेळणार आहेत आणि भव्य दिव्य असं नियोजन केलेलं आहे. आपल्याला उद्यापासून या स्पर्धा सुरू होत आहेत, बघायला मिळेलच. तरी मी सर्व नागरिकांनाही सांगू इच्छितो की या स्पर्धेचा आनंद सर्वांनी इथे येऊन जास्तीत जास्त संख्येने घ्या. ज्या स्पर्धेसाठी त्यांची बसण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था वगैरे आम्ही सगळी केलेली आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.